इयत्ता आठवी बालभारती पुस्तकातील हा पाठ वीर बापू गायधने काही वर्षांपूर्वी नाशिक शहरात घडलेला हा प्रसंग आजही सर्वांना करून आहे ती एक काळ रात्र ठरली होती दिवसभर दमून रात्रीला विसावा घेणारे जीव गाठ झोपेत असताना एकदम धनान धनान घंटा वाजू लागली त्या घनघाती आवाजाने रात्रीची शांतता दुभंगली लोक खडबडून जागे झाले काही खिडक्यांमध्ये धावले काही घरातून बाहेर रस्त्यावर आले पाहतात तो काय समोर एका दुमजली इमारतीला प्रचंड आग लागली होती त्या इमारतीत अनेक बिराडे वास्तव्याला होती त्या इमारतीत एकच हल्लखोळ माजला होता आगीचे लोळ इमारतीत आत आत शिरत होते आणि आतले लोक जीव मुठीत धरून बाहेर धाव घेत होते आत अडकलेले लोक जीवाच्या आकंताने आरडाओरडा करत होते आगीच्या जीवाला ताळत मिळेल त्या वाट्याने आपला जीव वाचवत ते रस्त्यावर येत होते खाली चौकाच्या सोप्यात गाई गुरे बांधलेली होती जनावरे दाव्याला हिसके मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती वरच्या मजल्यावर काही मुले अडकून पडली होती खिडकीशी येऊन ती मुले सगळी शक्ती एकवटून मदतीसाठी आकांत करत होती त्यात एव्हाना रस्त्यावर प्रचंड गर्दी गोळा झालेली होती अग्निशामक दलाची गाडी आग विजवण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती पण आगीचे प्रचंड लोळ विझवणे अशक्य होते दुसऱ्या मजल्यावर अडकलेली मुले आई आई म्हणून आर्त हाक मारत होती लोकांची हृदय करवतीने कापल्यासारखी घायाळ होत होती पण करणार काय कोण त्या आगीत शिरायला आगीत नव्हे मृत्यूच्या जबड्यातच हाकेला ओ देत ती त्या आगीत शिरायला धावली लोकांनी तिला अडवले एकाने तर तिचा हात घट्ट पकडून तिला मागेच खेचले ती रडत होती ओरडत होती वेड्यासारखी एकटक आपल्या त्या पिल्लांकडे केविलो आणि बघत होती वाचव हो माझ्या पिल्लांना ती ऊर बडवत लोकांना विनवण्या करत होती जनसमुदायाचे हृदय विदीर्ण होत होते पण मृत्यूला उघड्या डोळ्याने कवटाळण्याचे धैर्य करून त्या मुलांना वाचवायला कुणी धजेना एवढ्यात एक तरुण तिथे धावत आला अग्निशामक दलाची घनान घनान आवाज करणारी संकटसूचक सूचक घंटा त्याने ऐकली होती जो बाजूला सारून तो त्या आग लागलेल्या इमारतीकडे वेगाने आला होता प्राणी मात्रांवर दया करावी प्रसंगी आपले प्राण वेचून देखील इतर प्राणी मात्रांचे जीव वाचवावे ही भूतदया शिकवणारे आपल्या संस्कृतीचे जणू बाळकडूच तो प्याला होता त्याने काचा कसला आणि त्या आगीत तो पानासारखा शिरला जनसमुदायाच्या डोळ्यांचे पाते लवते ना लवते तोच तो तरुण भरभरत्या इमारतीच्या वरच्या मजल्यावर पोहोचला आगीचे चटके आणि कोंडलेल्या दुराने गुदमरणारा श्वास याची परवा न करता तो तरुण त्या मजल्यावर अडकलेल्या मुलांपाशी पोहोचला लीली बागेची गर्दी थक्क झाली कोण हा स्वतःच्या प्राणांची आहुती देणारा वेडा तो ती गर्दी परस्परांना विचारू लागली हा तर बापूराव गाय बनी कोणीतरी ओरडले जीना पेटला आहे कसा वाचवणार हा त्या मुलांना दुसऱ्या मजल्याला आता आगीने पूर्ण वेढलेले होते जिनाज कोणसाळा होता काय करावे त्या तरुणाने लगेच एक एक गादीत एका एका मुलाला गुंडाळले आणि खिडकीतून लोकांना हाक दिली मी या गादीत मुलांना गुंडाळले आहे झेलून घ्या त्यांना गर्दीला एकदम भान आले त्या तरुणाच्या सुचकतेचे जनसमुदायाला अपार कौतुक वाटले त्यांनी वरून फेकलेल्या गादीतील मुलांना अलगद झेलले मुले वाचली त्यांची आई आनंदली मुलांना पोटाशी घेऊन ती पटापट पत पापे घेऊ लागली रडता रडताही तिला आनंद झाला पण त्या आत शिरलेल्या तरुणाचे काय जनसमुदाय त्या आगीत होता खरा वीर प्रत्येक ओठातून उत्स्फूर्तपणे शब्द फुटत होते तो तरुण बापूराव गायदनी निश्वास टाकत होता कृत्य कृत्य झाल्याचे विलक्षण समाधान त्याच्या चे चेहऱ्यावर विलसत होते त्याच्या पेटलेल्या आगीतून त्याने मुसंडी मारत बाहेर धाव घेतली बापूरावचे अंग ठिकठिकाणी थीक भाजून निघाले होते डोक्याचे केस अर्धवट जळाले होते चेहरा विद्रूप दिसत होता जनता त्या वीरापुढे नतमस्तक झाली त्याला त्वरित दवाखान्यात न्यायला काही लोक पुढे आले तो चौकाच्या सोप्यातून एका गाईचा आंबरटा बापूच्या कानी पडला बापूचे हृदय त्या अंबरट्याने हेलावले लोकांच्या अडवण्याला भार जुगारून तो वीर पुन्हा त्या आगीशीला काही करून त्या गाईला वाचवायचे होते बापूराव गायीजवळ पोचला अंगाला आगीचे चटके बसत होते काही गुरांना त्यांनी मोकळे केले पण एका गायीच्या दाव्याची गाठ सुटाना काय करावे बापूरावने अंगातले उरले सुरले सगळे बळ एकवटले आणि आवेशात दावे जोरात ओढले खुंट्या ते दावे हाती आले गाय मोकळी झाली गायीला वाचून त्या तरुणाने आपले गायधनी हे केले आगीच्या भयंकर जखमांनी बापूराव त्या अग्निप्रलयातून बाहेर आला आपल्या पिलांना पोटाशी घेऊन ती माता बापूराव कडे कृतज्ञतेने बघत होती त्यांना वाचवणारा तो देवदूत जवळ येताच ती माता डोळ्यात आसव्या आणून त्याच्याकडे पाहत राहिली ती माता त्या तरुणापुढे वाकणार तोच बापूराव बेशुद्ध होऊन खाली कोसळला येथील काही लोकांनी त्याला उचलले गर्दी हटवत दवाखान्यात नेले बापूराव खूपच जळाला होता त्याची शुद्ध हरपली होती डॉक्टरांनी प्रयत्नांची शिकस्त केली पण भयंकर जखमांनी विवळणाऱ्या बापूरावला ते वाचवू शकले नाहीत इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपले प्राण बापूरावने वेचले भू दयेवर आधारलेल्या भारतीय संस्कृतीची शान बापूरावने राखली बापूराव नश्वर जग सोडून गेला आणि अमर झाला सारे नाशिक हळहळे कुणालाही कित्येक दिवस अन्न गोड लागले नाही सगळ्या शहराला जणू सुतक पडले होते लोक त्या वीराच्या बहादुरीचे पवाडे गात होते लोकांनी बापूराव गायधनीचे उचित स्मारक नाशकात उभारले वीर ही बहुमानाची पदवी दिली महात्मा गांधींनी देखील हे वृत्त कळतात धन्य त्याचे माता पिता म्हणून गायधनी कुटुंबाची प्रशंसा केली त्या वीराच्या मृत्यूने महात्माही हर हळहळला इतरांचे जीवन वाचवणारा बापूराव गायदनी वीर बापूराव गायदनी म्हणून जनतेच्या अंतकरणात आदराचे स्थान कायमचे मिळून गेला शीख येथे वीर बापूराव गायदनी स्मारक समितीच्या वतीने प्रतिवर्षी वीर व साहशी व्यक्तीला पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला जातो धन्य भारत देश आणि धन्य ती भूतदया शिकवणारी भारतीय संस्कृती असेच पाठ जर तुम्हाला ऐकायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा तसेच या व्हिडिओलाही लाईक करा आणि शेअरही करा थँक्यू धन्यवाद